तर डब्यात देण्यासाठी तर आपल्याला उपयोगी येतेच ही भाजी, पण तुम्हाला जर प्रवासाला जायचंय आणि समजा 1-2 दिवसामध्ये तुम्हाला काही अशी भाजी पोळी न्यायची असेल ना, तर एक खूप मस्त डाळीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जी आमच्याकडे नेहमी केली जाते आणि ही तुम्ही कोणत्याही डाळीपासून करू शकता. करायला तर एकदम सोपी आहे बरं का. पेंडपाला माहिती आहे का तुम्हाला? आमच्याकडे याला पेंडपाला म्हणतात. या सांगते कसा करायचा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपला दुसरा channel Saritas kitchen food and ब्लॉग्समध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. या चॅनलवर मी माझ्या घरातले हलके फुलके रेसिपीचे ब्लॉग शेअर करत असते. मग आम्ही नाश्त्याला, रोजच्या जेवणाला, डब्यामध्ये काय करतो असे हलके फुलके पदार्थ शेअर करते. तर आज मी तुमच्यासोबत आमच्या इकडची पेंडपाल्याची रेसिपी शेअर करणार आहे. पेंडपाला याला बरेच जण म्हणजे आमच्याकडे तर पेंडपाला म्हणतात आणि अख्ख्या महाराष्ट्रभर याला डाळ कांदा म्हणतात. आमच्याकडे मुख्यत्वे करून मटकीच्या डाळीचा, त्याचबरोबर तुरीच्या डाळीचा डाळकांदा केला जातो. कधीतरी मुगाच्या डाळीचा सुद्धा केला जातो. पण पुण्यात आल्यावर समजलं की इकडे हरभऱ्याच्या डाळीचा सुद्धा डाळकांदा करतात. पण आज मी तुम्हाला तुरीच्या डाळीचा डाळकांदा म्हणजे पेंडपाला कसा करायचा ते सांगणार आहे. एकदम सोपं आहे बरं का, काही लागत नाही, फक्त भरपूर कांदा लागतो, लसूण लागतो आणि आपलं फोडणीचं साहित्य इतकंच. या दाखवते आपण काय काय तयारी करायची. तर इथं मी एक वाटी तुरीची डाळ घेतली, स्वच्छ धुतलं आणि याला अर्धा पाऊण तास भिजायला घातलंय. आता यासाठी आपल्याला भरपूर कांदा लागतो, तर 3 कांदे बारीक चिरून घेतले, थोडा कढीपत्ता लागेल आणि भरपूर लसूण लागणार आहे. तर साहित्य तुम्ही बघितलंच आहे. आता आपल्याला फक्त कांदा तर चिरून घेतलाय, लसूण मस्त ठेचून घेऊया. माझी आई तर लसूण खोबरं पण वापरते, म्हणजे सुकं खोबरं आणि लसूण असं ठेचून घ्यायचं, त्याचं वाटण वापरायचं. मी फक्त लसूण घालणार आहे. तुम्हाला पाहिजे तर याच्यामध्ये 2 चमचे सुकं खोबरं खिसून घातलं तरी चालेल. आणि हे घ्या, लसूण आपला ठेचून झाला. झालं, आता फोडणी करू. आता फोडणी करायची आहे, त्यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे आणि तुम्ही बघाल तर मसाल्याचा डब्बा, हिंग लागेल आणि आपण केलेली तयारी. बस, पहिल्यांदा आपण कढईत घ्यायचं तेल. आता डाळ कांद्याला साहित्य मसाले कमीच लागतात, पण याच्यामध्ये तेल मात्र भरपूर घातलं जातं. म्हणजे डाळ कांदा प्रवासामध्ये न्यायचा असेल तर छान टिकतो तेलामुळं. त्यामुळं मी 4 टेबलस्पून तेल घेते. तेल तापलं, यामध्ये घालूया मोहरी, अर्धा चमचा. मोहरी आधी छान तडतडू द्या, मग घालायचं जिरं, हिंग आणि कांदा. यामध्ये घालायचा कढीपत्ता आणि याला परतूया. तर याला पेंडपाला आमच्या इकडे म्हणतात, म्हणजे सोलापूर भागामध्ये. त्याचबरोबर बरेच जण याला डाळ कांदा म्हणतात, कारण याच्यामध्ये भरपूर कांद्याचं प्रमाण असतं. म्हणजे डाळ आणि कांदाच मुख्य पदार्थ असतात, त्यामुळे डाळ कांदाही बरेच जण म्हणतात. तुमच्याकडे काही वेगळं नाव असेल ना तर मला प्लीज कमेंटमध्ये सांगा, कारण असं एखादा पदार्थ सगळीकडे एकसारखाच होतो, पण नावं मात्र वेगवेगळी असतात, त्यामुळे ऐकायला अशी माहिती घ्यायला छान वाटतं. त्यामुळे तुमच्याकडचं नाव कमेंटमध्ये सांगा.
तर कांदा आपण असा हलका तांबूस होईस्तोवर परतला. आता यामध्ये घालायचा ठेचलेला लसूण, त्याला परतून घ्यायचं. आता तुम्ही जर लसूण खोबरं असं मिक्स वाटण घालणार असाल ना तर कांद्याच्या आधी लसूण खोबरं चांगलं परता आणि मग कांदा घाला, किंवा लसूण जरी घालताय कांद्याच्या आधी घातला तरी चालेल. आता अजून एक 2 मिनिटं परतूया आणि मग मसाले घालू. हे बघा, लसूण आपण कांद्यासोबत 2 मिनिटं परतला. आता यामध्ये घालूया मसाले. यामध्ये घालू पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर आणि सगळ्यात महत्त्वाचा जिन्नस 2 चमचे सोलापुरी काळं तिखट. हे नसेल तर तुम्ही याच्याऐवजी तुमच्याकडचा जो कुठला मसाला, मग कांदा लसूण मसाला असेल किंवा तुमच्या साठवणीचा जो मसाला आहे तो घाला, फक्त त्याच्यासोबत थोडासा गरम मसाला घाला. थोडंसं पाणी घालूया आणि याला परतून. हे बघा, मसाले घालून याला मस्त परतलं, तेल छान सुटलंय, रंग आलाय. आता यामध्ये घालू तुरीची डाळ. तुरीची डाळ अगदी खूप भिजवणं गरजेचं नाहीये, तुम्ही अर्धा तास भिजवून घेतली तरी चालणार आहे. तर इथं मी तुरीची डाळ घालतीये, तुम्ही मटकीची डाळ घातली तरीही चालेल, त्याचसोबत पिवळी मूग डाळ असते ती घातली तरी चालेल, हरभऱ्याची डाळही चालते, पण हरभऱ्याची डाळ मग थोडी जास्त भिजवावी लागते. आता डाळ घातली, याला मिक्स करूया. डाळ एक 2 मिनिटं चांगली परतून घेतली आहे. आता यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ आणि पाणी. पाणी किती घालायचं, डाळ बुडेल इतकंच. याला मिक्स करूया. पाणी घातलं, याला मिक्स केलं. मला अजून थोडं पाणी वाटतंय घालावं. पाणी किती घालायचं माहितीये का, ही डाळ आहे ना आपल्याला खूप मऊ मऊ शिजवायची नाहीये, अशी बोटचेपी शिजवायची, म्हणजे आपल्या वरणाला असते तशी पातळ एकदम अशी मऊ नाही शिजवायची, थोडी बोटचेपी ठेवायची. त्यामुळे पाणी खूप घातलेलं नाही, साधारण डाळ बुडेल इतकं पाणी घातलंय. पाणी घालून आता हे मस्त रटरटायला लागलंय बघा, छान दिसतंय ना. याला एकदा हलवून घ्यायचं. यावर घालूया कोथिंबीर, याला मिक्स करू. गॅस कमी करायचा, यावर झाकण ठेवायचं आणि याला मंद आचेवर 7 ते 8 मिनिटं किंवा डाळ अशी बोटचेपी होईपर्यंत शिजून द्यायचं. तुम्हाला वाटलं की पाणी कमी पडलंय, डाळ अजून पाहिजे तशी शिजलीच नाही, तर वरून थोडंसं गरम पाणी घातलं तरी पण चालेल, पण नंतर पाणी घालताय तर गरम पाणी घाला, म्हणजे मग डाळ व्यवस्थित शिजली जाते. आता मी काय करते, याच्यावर झाकण ठेवते, एक 7 ते 8 मिनिटं किंवा जास्तीत जास्त 10 मिनिटं शिजवणार. फक्त मध्ये मध्ये दर 2-2 मिनिटांनी हलवून घ्या, म्हणजे डाळ एकसारखी शिजेल. तर जवळपास एक 10 ते 15 मिनिटं मी याला मंद आचेवर शिजवत होते, मध्ये मध्ये हलवून घेत होते आणि आपली भाजी शिजली. या दाखवते. तर डाळ आपली बोटचेपी शिजलेली आहे, अगदी मऊ शिजलेली नाही. यावर घालायची आहे चिरलेली कोथिंबीर.
आणि गॅस बंद करायचा. आपला हा पेंडपाला म्हणजे डाळ कांदा तयार झाला. तर डाळ आपण अर्धा ते पाऊण तासच भिजवतो, त्यामुळे ही शिजायला जास्त वेळ लागेल. तुम्हाला जर वाटतंय पटकन डाळ शिजावी, कढईमध्येच करायचंय, तर तुम्ही डाळ 1 ते 1.5 तास भिजवून घेतली तरी चालेल, म्हणजे मग डाळ अजून लवकर शिजेल. दुसरं म्हणजे तुम्हाला अजून थोडी जास्त डाळ मऊ करायची आहे, तुम्हाला वाटते की अशी बोटचेपी नको, तर अजून थोडा वेळ तुम्ही एक 5 मिनिटं एक्स्ट्रा टाईम देऊन शिजवून घेतलं तरी चालणार आहे. किंवा तुम्हाला जर हे कुकरमध्ये करायचं आहे तर अगदी असंच करायचं, पाणी घालून एक उकळी आणायची, उकळी आली की कुकरचं झाकण लावून एक शिट्टी द्यायची, डाळ अगदी व्यवस्थित शिजेल आणि कामसुद्धा सोपं होईल, शिवाय लवकर तयार होईल. तर अशा प्रकारे आज आपण सोलापुरी पद्धतीचा पेंडपाला म्हणजेच डाळ कांदा कसा करायचा ते बघितलं. हे तुम्ही चपाती, भाकरी, कुठल्याही भाकरीसोबत खाऊ शकता किंवा वरण भात आहे आणि साईडला तोंडी लावणीला घ्यायचं आहे ना तरी चालेल. आणि हा डाळ कांदा असा छान आपण शिजवतो की नाही, त्यामुळं कांदाही चांगला परतला जातो आणि प्रवासामध्ये नेलात, आज सकाळी जर तुम्ही निघालात दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत चांगला राहील, खराब होणार नाही. अजून थोडासा सुक्का केला किंवा हा गार झाला तर अजून थोडा फडफडीत होतो, मग डब्यात न्यायला सोपा पडतो. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूया पुढच्या भागात. Happy cooking.